उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे थालीपीठ बनवायचे, एकदम रुचकर. बनवण्यासाठी साहित्य बघूया. शेंगदाण्याचा कूट, उकडून घेतलेला बटाटा, मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, मीठ, साखर आणि 4-5 तास भिजवून घेतलेले साबुदाणे. हे सर्व साहित्य आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. याचा चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा. कोरडे वाटत असेल तर थोडे पाणी वापरायचे आणि गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार होत नसेल तर त्यात बाइंडिंगसाठी बटाटा अजून टाकू शकता किंवा साबुदाणे मिक्सरला बारीक करून ते पीठ 2 ते 3 चम्मच टाकू शकता, म्हणजे घट्टसर गोळा तयार होईल आणि थालीपीठ चांगले थापता येईल. थालीपीठ थापण्यासाठी मी ते कॉटनचा कपडा घेतला आहे. तुम्ही केळीचे पानही वापरू शकता. कपडा पाण्यात भिजवून घट्ट पिळून घ्यायचा. आपल्याला फक्त कपडा ओलसर पाहिजे आहे. पिठाचा गोळा करून त्यावर छान असे थापून घ्यायचा एकसारखा. चिकटत असेल तर हाताला थोडे पाणी लावून घ्यायचे. तुम्ही यात राजगिऱ्याचे पीठही वापरू शकता, त्यामुळे पण थालीपीठ खूप छान लागेल, रुचकर असे. तव्यावर तूप टाकून पसरवून घ्यायचे आणि त्यावर थालीपीठ टाकायचे. थालीपीठ एका बाजूने चांगले भाजून घ्यायचे, नंतरच ते पलटी मारायचे, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे एक साईड चांगली भाजली की मग पलटी करायचे. बघा किती छान खरपूस झाले आहे ते. आता आपण पलटी मारून घेऊ. अशाच प्रकारे बाकीचे थालीपीठ बनवून घेते. तुम्हीही उपवासासाठी तेच तेच पदार्थ खाऊन बोर झाला असाल तर हे थालीपीठ नक्की बनवून बघा, खूप छान लागते. खमंग थालीपीठ आणि त्यासोबत दही एकच नंबर. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.